ती आई मला जन्म घेऊ दे, बऱ्याच जणांनी ती बॅनरवर पोस्टरवर ऐकली असेल. मराठीतली वाचू की अहिराणीतली वाचू?
ऐराणी.
अहिराणीतली. तू जसं जग देख तसं माले बी दखू दे, सांग माडी बापले जलम माले लिहू दे. तू जसं जग देख तसं माले बी दखू दे, सांग माडी बापले जलम माले लिहू दे. देव प्रत्येकना घर जाऊ शकत नाही, त्यान जागी तू शे हाय तुले कसा कळत नाही. देव प्रत्येकना घर जाऊ शकत नाही, त्यान जागे तू शे हाय तुले कसं कळत नाही. ताई संगी माले आनंद मा न्हाऊ दे, सांग माडी बापले जलम माले लिहू दे. हुंडा लागस मोठा मनसन तरास म्हणा वाटस का? हुंडा लागस मोठा मनसन तरास म्हणा वाटस का? तुन्हा मयाना झिरा आवडावरी आटस का? तुन्हा मयाना झिरा आवडावरी आटस का? दादाले राखी बांधाले निदान माले येऊ दे, सांग माडी बापले जलम माले लिहू दे. तू बहीण तू लेक तू एक बाई शे, कालदिन तू जठे होती तठे मी आज शे. तू जसा इनात नाता तसा माले बी इनू दे, सांग माडी बापले जलम माले लिहू दे. देख मग फिरी मी कधी आणखी येणार नाही. पुन्हा पुन्हा अबॉर्शन केल्यानंतर ती काय म्हणते, देख मग फिरी मी कधी आणखी येणार नाही, कन्यादान भाग्य दोन्हीसले मी देणार नाही. येता भरी तुन्हा डोया पदर माले होऊ दे, येता भरी तुन्हा डोया पदर माले होऊ दे, सांग माडी बापले जलम माले लिहू दे, सांग माडी बापले जलम माले लिहू दे. म्हणजे ही आई मला जन्म घेऊ दे जवळजवळ पन्नास भाषा भाषांतरित झालेली कविता आहे. प्रत्येकाला हव्या.